नमस्कार मित्रांनो, आज आपण आणखी नवीन एका शाळेमध्ये आलेलो आहोत. ही एक शाळा आहे माजलगाव तालुक्यातली टालेवाडी या ठिकाणची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. या शाळेचं खास वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे या शाळेचा ह्या वर्षी मुख्यमंत्री माझी शाळा स्वच्छ शाळा या अभियानामध्ये तालुक्यातून प्रथम क्रमांक मिळवलेली ही एक शाळा आहे. तर बघूया आपण या शाळेच्या संदर्भामध्ये आपल्याला या शाळेचं कोणकोणत्या पद्धतीचं वैशिष्ट्य आहे, इथल्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता कशा पद्धतीची आहे, या शाळेमध्ये कोणकोणत्या पद्धतीच्या भौतिक सुविधा आहेत, या ठिकाणी शिक्षकांची शिकवण्याची पद्धत कशा पद्धतीची आहे, हे आपल्याला आता बघायचं आहे. चला तर बघूया आपण. चला तर मित्रांनो, आपण आता या शाळेच्या आतमध्ये प्रवेश करत आहोत. बघूया शाळेचं आतून स्वरूप कशा पद्धतीचं आहे. हे आत एंट्री केल्याच्या नंतर आपल्याला समोरचा नजारा बघायला भेटत आहे. पहा कशा पद्धतीची सुंदर अशी ही एक शाळा आहे. हे शाळेसाठीचं एक मैदान आहे. पहा, प्रशस्त असं या शाळेचं मैदान आहे. शाळेच्या आतमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे की शाळेचं वृक्षारोपण कशा पद्धतीचं आहे. हे पहा, हे असं सगळीकडे सुंदर आणि स्वच्छ अशी सौंदर्यपूर्ण शाळा आपल्याला बघायला मिळत आहे. हे शाळेचा आजूबाजूचा परिसर आपण बघत आहोत, शाळेचं वृक्षारोपण पाहत आहोत आपण कशा पद्धतीचं आहे. हे शाळेत विद्यार्थ्यांना परिपाठ घेण्यासाठीचं एक गटमय मैदान या ठिकाणी या शाळेनं उपलब्ध केलेलं आहे. हे अशा पद्धतीची सुंदर अशी एक शाळा आहे. आणि सगळ्यात खास वैशिष्ट्याची गोष्ट म्हणजे या शाळेमध्ये एक वडाचं झाड आहे, जे आत्तापर्यंत या शाळेनं जोपासलेलं आहे. पहा, आज सगळीकडची शाळा आपल्याला बघायला मिळत आहे. सर्व काही बोलक्या भिंती या शाळेमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. अतिशय सुंदर अशी ही टालेवाडीची जिल्हा परिषदची शाळा आपल्याला बघायला मिळत आहे. या शाळेचं खास वैशिष्ट्य म्हणजे या शाळेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ असा एक चित्र तयार करण्यात आलेलं आहे. पहा, या शाळेमध्ये हे या शाळेच्या सुंदरतेमध्ये आणखी जास्तीची भर घालण्यासाठी हे खास विशेष करून म्हणजे जेही नवीन व्यक्ती या ठिकाणी येतो त्या व्यक्तीचं लक्ष या ठिकाणी केंद्रित झाल्याशिवाय राहत नाही. अशी दोन मजली असलेली इमारत आपल्याला शाळेची बघायला मिळत आहे. शाळेची सुंदरता आपण पाहत आहोत, वृक्षारोपण पाहत आहोत. ह्या कशा पद्धतीच्या बोलक्या भिंती आहेत या शाळेमध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत. एक परसबाग आहे पहा, जेणेकरून शाळेमध्ये जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहारामध्ये याच परसबागेतले टमाटे असतील, मिरची असतील किंवा इतर जे पालेभाज्या असतील त्याचा उपयोग या शालेय पोषण आहारामध्ये केला जातो. असे शाळेचे असे विविध प्रकारचे उपक्रम आपल्याला बघायला मिळतील. हे पहा, या ठिकाणी तुम्हाला मुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह बघायला मिळत आहे. या ठिकाणी मुलांसाठी आपल्याला स्वतंत्र स्वच्छतागृह बघायला मिळत आहे. चला तर आपण आता एका वर्गखोली जाऊन पाहूया, बघूया या वर्गखोल्या कशा पद्धतीच्या आहेत. अरे बापरे, बघा आपण या टालेवाडीच्या जिल्हा परिषद शाळेच्या एका वर्गखोलीत आलेलो आहोत आणि वर्गखोली आपण जर आतून पाहिली तर अशा पद्धतीची अशी एकदम सुंदर अशी ही वर्गखोली आपल्याला बघायला मिळत आहे. बघा, पूर्ण डिजिटल रूम. आणि ही एकच नाही तर या शाळेचे प्रत्येक वर्ग अशाच पद्धतीनं आतून आपल्याला रंगवलेले आणि सजवलेले बघायला मिळणार आहेत. विशेष म्हणजे या ठिकाणी विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिकण्यासाठीचे प्रोजेक्टर सुद्धा आहे. पहा, ही जिल्हा परिषद शाळा आहे आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये सर्व काही भौतिक सुविधा विद्यार्थ्यांना आज काय गरजेचं आहे या सर्व बाबी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. ही जिल्हा परिषद शाळा असते पहा. आणि अशा गोष्टी हे शिकण्यासाठी विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारचा पैसा खर्च करावा लागत नाही. या सर्व बाबी विद्यार्थ्यांसाठी मोफत आहेत. विशेष म्हणजे या शाळेमध्ये आणखी बघा, हे तुम्हाला टीव्हीचा संच सुद्धा बघायला मिळत आहे. विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिकण्यासाठी प्रोजेक्टर सुद्धा आहे, टीव्हीचा संच सुद्धा आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी पहा, आपल्याला विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या पद्धतीचे प्रयोग करण्यासाठी जे साहित्य उपलब्ध करायचं आहे अशा बऱ्याच बाबी आपल्याला या शाळेनं या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या दिसत आहेत. पहा, हे विद्यार्थी या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे प्रयोग करत आहेत. असे हे छोटेखानी वेगळी प्रयोगशाळा तर आहेच, परंतु हे वर्गामध्ये रेग्युलरमध्ये जे प्रयोग करण्यासाठी लागणाऱ्या इन्स्ट्रुमेंट आहेत ते असे सर्व काही इन्स्ट्रुमेंट या शाळेने या वर्गामध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. अशा या शाळेची पटसंख्या 197 आहे. पहा, बऱ्याच जणांना असं वाटतं की जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या कमी होत चाललेली आहे, जिल्हा परिषद शाळेमध्ये गुणवत्ता राहिलेली नाही. तर अशा पालकांना माझं एक आव्हान आहे की नक्कीच अशा शाळेने येऊन बघायला पाहिजे की खरंच जिल्हा परिषद शाळेची पटसंख्या ही आणखी जशाला तशी टिकून आहे. तर बघूया पहिलीच्या विद्यार्थ्याची गुणवत्ता कशी. आपण उठ बेटा, तू काय नाव आहे तुझं?
सोनाली.
काय नाव म्हणली?
सोनाली.
सोनाली. सोनाली, तुला इंग्रजीतून पाढा येतो का?
हो.
कोणता पाढा येतो सांग बरं. मला काय कर, 12चा पाढा म्हणून दाखव चल.
12 12, 12 2 12, 4, 12 3 36, 12 4 48, 12 5 60, 12 6 12 7 84, 12 8 96, 12 9 100, 4 12, 12 8, 12 10, 120.
शब्बास. हे पहा, पहिलीचे विद्यार्थी आहेत. हे आपल्या जिल्हा परिषद शाळेतले विद्यार्थी अशा पद्धतीचे असतात. पहा कसल्या पद्धतीची गुणवत्ता आहे या पहिलीच्या विद्यार्थ्यांची. बघूया आपल्या या विद्यार्थ्यांना काय येतं. चला, आता हे बोर्डवर काही गणित लिहून दिलेले आहेत मॅडमनी, तर कोण सोडून दाखवते सांगा बरं मला. चला, आता पहा या ठिकाणी हे बेरजेचं उदाहरण दिलेलं आहे, हे मल्टिपलचं उदाहरण आहे. हे विद्यार्थ्यांनी सोडवते का बघूया आपण. क्या बात आहे, नंबर 1. पहा, हे अशी पहिलीची विद्यार्थिनी आहे. पहा कशा पद्धतीचे पटापट गणित सोडवत आहेत. ही गुणवत्ता असते जिल्हा परिषद शाळेची. बघूया आणखी दुसरा विद्यार्थी. बघा, हे वजाबाकीचं उदाहरण आहे, 4 अंकी संख्येचं उदाहरण आहे. हे पहिलीचे विद्यार्थी सोडवत आहेत. पहा, या शाळेची गुणवत्ता या पद्धतीची तयार झालेली आहे, त्यामुळे या शाळेचा तालुक्यातून प्रथम क्रमांक आलेला आहे मुख्यमंत्री माझी शाळा स्वच्छ शाळा या अभियानामध्ये, कारण त्यामध्ये गुणवत्तेचे सुद्धा मार्क असतात आणि ही गुणवत्ता आपल्याला या शाळेची, जिल्हा परिषद शाळेची बघायला मिळत आहे. शाबास. पहा, अशी ही जिल्हा परिषदची शाळा आहे. बघूया ही विद्यार्थिनी आता 5 अंकी संख्येची बेरीज करते का?
शाबास. पहा, ही गुणवत्ता असते जिल्हा परिषद शाळेची. अशी याच वर्गाची नाही, या प्रत्येक वर्गाची गुणवत्ता आपल्याला अशाच पद्धतीची बघायला मिळणार आहे. नमस्कार सर, हे शाळेचे आपले मुख्याध्यापक आहेत आणि यांना आपण शाळेच्या संदर्भामध्ये काही प्रश्न विचारूया. बघूया शाळेसाठी यांना गावकऱ्यांचं सहकार्य कशा पद्धतीचं लाभलेलं आहे आणि यांनी शाळेसाठी काय काय वेगळ्या पद्धतीचं केलेलं आहे, आपण आता त्यांच्याशी बोलूया. सर, मला तुमची शाळेमध्ये ज्या वेळेला मी प्रवेश केला त्यावेळेला मला तुमची शाळा खूप अतिशय सुंदर अशी वाटलेली आहे आणि विशेष म्हणजे तुमच्या शाळेला तालुक्यातून मुख्यमंत्री माझी शाळा स्वच्छ शाळा या अभियानांतर्गत तालुक्यातून प्रथम क्रमांक मिळालेला आहे. तर त्यासाठी आपण नेमकं काय काय केलेलं आहे सर? शाळेचं भरभराटी करण्यासाठी आपलं कोणत्या पद्धतीचं कार्य राहिलेलं आहे, आपल्या शिक्षकांचं योगदान कोणत्या पद्धतीचं आहे, पालकांचं योगदान कशा पद्धतीचं आहे, त्या संदर्भामध्ये थोडीशी माहिती देऊ शकता सर आम्हाला?
हो, येस सर. हां, मी श्री शेंडगे परमेश्वर मनोहरराव या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून मी कार्यरत आहे. या ठिकाणी जे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टालेवाडी ही जी शाळा आहे ती इयत्ता इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतचे वर्ग या ठिकाणी चालू आहेत. या शाळेची स्थापना 1960मध्ये झालेली आहे आणि जवळजवळ या ठिकाणी पहिली ते इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गासाठी अध्यापन करणारा जो शिक्षक स्टाफ आहे या ठिकाणी 9चा आहे. आणि यावर्षी 2024-25 या वर्षामध्ये मुख्यमंत्री शाळा माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत या ठिकाणी तालुक्यातून, माजलगाव तालुक्यातून प्रथम क्रमांकावर या ठिकाणी आमची शाळा आलेली आहे. तर या उपक्रमामध्ये जे काही प्रथम क्रमांक आम्ही पटकवलेला आहे असून त्यामध्ये आम्हाला जवळजवळ तालुक्याचं प्रथम क्रमांकाचं जे बक्षीस आहे 3 लाख रुपयाचं ते आम्ही मिळवलेलं आहे, पटकावलेलं आहे. आता या ठिकाणी या शाळेचं जे रुपडं आहे, जे पालटलेलं आहे, जेणेकरून या रुपडं पालटण्यामध्ये शाळेची एक भरारी प्रगती त्या ठिकाणी जे घडलेली आहे, झालेली आहे, त्यामध्ये त्या ठिकाणी आमच्या शाळेतील सर्व शिक्षकांचा स्टाफ त्या ठिकाणी यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि परत या ठिकाणी गावकरी जे आहेत टालेवाडीकर, या सर्व गावातील नागरिकांचा सुद्धा आम्हाला भरपूर अशा प्रकारचा सपोर्ट आहे. भरपूर अशा प्रकारचं सहकार्य मिळाल्यामुळं आम्ही या शाळेचा कायापालट या ठिकाणी करू शकलो. जवळजवळ गावातून लोकांचा 3 लाख रुपयाच्या पुढे लोकसहभाग या ठिकाणी आम्ही प्राप्त केला, मिळवला आणि त्या 3 लाखाच्या पुढे जे काही लोकसहभाग त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी गोळा केला आणि त्याद्वारे आम्ही या ठिकाणी शाळा डिजिटल स्वरूपामध्ये या ठिकाणी ती नावारूपास आणली. बाकीच्या इतर जे काही भौतिक सुविधा आहेत, जे काही संडास बाथरूम असेल, परसबाग असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी लाईट असेल, पुन्हा आमच्याकडे या ठिकाणी CCTV कॅमेरे आहेत या ठिकाणी बसवलेले आहेत. ह्या सर्व त्या ठिकाणी जे काही सुविधा आम्ही या ठिकाणी त्या लोकसहभागातून आम्ही या ठिकाणी प्राप्त केलेल्या आहेत, मिळवलेल्या आहेत. आणि जे काही शाळेची गुणवत्ता आहे त्या गुणवत्तेचा सुद्धा दर्जा वाढण्यासाठी जे अविरत अशा प्रकारचे त्या ठिकाणी
विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी कोणकोणत्या पद्धतीचे उपक्रम राबवतो सर आपण शाळेमध्ये?
आता या ठिकाणच्या वेळेस परिपाठ संपल्यानंतर जे मुलांना जे सामान्य ज्ञान असेल किंवा जे शैक्षणिकदृष्ट्या विषय आहेत त्या विषयांतरित जसं मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, इतिहास, भूगोल, विज्ञान या विषयाशी संदर्भामध्ये त्या ठिकाणी एक अर्धा तास ते पाऊण तास दररोज आम्ही या ठिकाणी आमचे शिक्षक त्या ठिकाणी त्याच्यावर मोलाचं मार्गदर्शन करतात. विद्यार्थ्यांना कृतीमधून त्या ठिकाणी शिक्षण उतरवतात. एक कॉमन मिनिमम प्रोग्राम म्हणून या ठिकाणी आम्ही राबवतो. त्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचे जे काही ज्ञान आहे त्या संबंधित विषयाचं त्या ठिकाणी त्याच्यामध्ये भर पडलेली आहे. आणि परत आम्ही त्या ठिकाणी शाळेमध्ये विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढण्यासाठी जे काही आमच्या तासिका आहेत सकाळी 10 ते 4:30 वाजेपर्यंतच्या त्या तासिका व्यतिरिक्त आम्ही त्या ठिकाणी जादा तासिका या ठिकाणी घेतो. तसेच जादा तासिकाद्वारे त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना एक अनमोल अशा प्रकारचं मार्गदर्शन करतो. त्या विषयासंदर्भामध्ये तासिकाद्वारे सुद्धा आम्ही त्या ठिकाणी त्यांना जास्तीत जास्त ज्ञान देण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून ते मुलांना त्याबद्दल आकर्षण आणि गोडी त्या ठिकाणी लाभून विद्यार्थीसुद्धा त्या ठिकाणी रममाण होतात. याच्याशिवाय त्या ठिकाणी गावामध्ये आम्ही एक माता पालक गट त्या ठिकाणी स्थापन केलेले आहेत. त्या माता पालक गटाद्वारे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्यांच्या आईकडून जे आम्ही ऑडिओ आणि व्हिडिओ त्यांना त्या ठिकाणी पाठवतो आणि पाठवून त्या ठिकाणी त्या ऑडिओ व्हिडिओ त्या माता त्यांच्या मुलांच्या माता त्या ठिकाणी त्यांना दाखवतात. त्याद्वारे त्या ठिकाणी ते शिकवतात. ज्या अडीअडचणी असतील तर त्या ठिकाणी आम्ही त्यांना दर महिन्यामध्ये आम्ही त्यांना या ठिकाणी शाळेमध्ये बोलावून त्या ज्या अडीअडचणी असतील त्या सोडवतो आणि त्याप्रमाणे त्या ठिकाणी माता पालक गटाद्वारे सुद्धा त्या ठिकाणी घरी त्यांचं गुणवत्ता वाढीसाठी एक प्रोत्साहन म्हणून त्या ठिकाणी शिक्षण त्या ठिकाणी त्यांना मिळतं मुलांना, जेणेकरून एकंदरीत गुणवत्ता वाढीसाठी ते लाभदायक आहे, पोषक आहे, ते ठरत आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या शाळेची गुणवत्ता या ठिकाणी चांगल्या प्रकारे दर्जावाढ होत आहे.
खरं सर, खूपच सुंदर असे उपक्रम राबवता सर गुणवत्ता वाढीसाठी सर तुम्ही विद्यार्थ्यांच्या. माझा दुसरा एक प्रश्न असा होता सर, सध्या जिल्हा परिषद शाळेकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन थोडासा बदलत चाललेला आहे. जिल्हा परिषद शाळेच्या बऱ्याच ठिकाणच्या विद्यार्थ्यांची संख्या कमी होत चाललेली आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये गुणवत्ता राहिलेली नाही अशा बऱ्याच पालकांचं म्हणणं आलेलं आहे. तर अशा शाळांना किंवा अशा पालकांना जेणेकरून आपल्या जिल्हा परिषद शाळा टिकून राहिल्या पाहिजे यासाठी आपल्याला काय संदेश देता येईल सर?
आता या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेचा दर्जा खालावत चाललेला आहे समाज, असा एक गैरसमज समाजामध्ये त्या ठिकाणी पसरलेला आहे. परंतु या ठिकाणी आज पाहतो आपण या जिल्हा परिषद शाळेमध्ये सुद्धा एक संस्थेपेक्षा किंवा इतर जे प्रायव्हेट स्कूल आहेत त्यांच्यापेक्षाही उत्तम दर्जाचं शिक्षण देणारे शिक्षक त्या ठिकाणी कार्यरत असतात आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी पावलं उचलण्यासाठी जे समाजामध्ये जे काही लोकांमध्ये एक भावना आहे, एक ट्रेड निर्माण झालेला आहे की आपल्याला जिल्हा परिषद शाळेपेक्षा त्या ठिकाणी जे प्रायव्हेट स्कूल आहेत त्या ठिकाणी आपली मुलं घालावेत. त्यासाठी आम्ही काय करतो की सर्व स्टाफ आणि शिक्षकांनी काय केलं पाहिजे की त्या समाजामध्ये जाऊन त्यांच्या नागरिकांच्या प्रत्यक्ष घरी जाऊन त्यांच्याशी संबंध त्या ठिकाणी एक आणून आपण काय करायला पाहिजे की त्यांना एक त्यावर मार्गदर्शन करायला पाहिजे. त्यांच्या भेटीगाठीद्वारे त्या ठिकाणी मार्गदर्शन करून जेणेकरून एक त्यांच्या मनामध्ये जी भावना रुजलेली आहे ते आपण दूर करून, जे गैरसमज झालेले ते दूर करून त्यांच्यापेक्षाही आपल्या त्या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेमध्ये उत्कृष्ट प्रकारचं शिक्षण त्या ठिकाणी देण्यात येतं. जेणेकरून यापूर्वी पूर्वीचे जे काही लोक या ठिकाणी आज वेगवेगळ्या मोठमोठ्या पदावर त्या ठिकाणी बसलेले आहेत, गेलेले आहेत, त्यांचं सुद्धा शिक्षण या जिल्हा परिषद शाळेतून शिक्षण झालेलं आहे आणि ते सुद्धा आज मोठ्या पदावर या ठिकाणी कार्यरत आहेत. आणि अशा प्रकारे जे काही मार्गदर्शन त्या लोकांना, पालकांना त्या ठिकाणी भेटीद्वारे त्या ठिकाणी घेऊन करण्यात यायला पाहिजे. आणि एक शिक्षकांनी आपला एक त्या समाजाचा आपल्यावर एक जिल्हा परिषदच्या शिक्षकावर एक विश्वास त्या ठिकाणी कसा वृद्धिंगत होईल यासाठी त्या ठिकाणी त्यांना एक आश्वासन, त्यांच्या पुढे आव्हान देऊन त्यांना आम्ही कोणत्यामध्ये त्या ठिकाणी कशामध्ये कमी आहेत हे आम्हाला तुम्ही दाखवून द्या आणि आमच्यामध्ये ज्या काही त्रुटी असेल त्या आम्हाला तुम्ही दाखवून द्या आणि आम्ही कशामध्ये मागे आहोत यासाठी तुम्ही आम्हाला एक चॅलेंज म्हणून त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी जर विश्वास निर्माण केला तर निश्चितच त्या ठिकाणी त्या लोकांच्या मनामध्ये जो गैरसमज आहे जिल्हा परिषद शाळेविषयी तो नक्कीच दूर होईल आणि जेणेकरून त्या ठिकाणी त्यांची मुलं सुद्धा जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये त्या ठिकाणी ते प्रवेश देतील अशी एक त्या ठिकाणी एक संदेश आहे.
तो नक्कीच दूर होईल सर.
आणि त्याचं ही जी कृतीतून आम्ही त्या ठिकाणी उतरवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याचं त्या ठिकाणी आउटपुट सुद्धा चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी दिसून येत आहेत. आज पाहतो तर आमच्या जिल्हा परिषदमध्ये शाळेमध्ये 150 विद्यार्थ्यांहून आज या ठिकाणी 200च्या पुढे संख्या या ठिकाणी आज आमच्याकडं आहे आणि हे एक उदाहरण आहे जेणेकरून हां आणि
नक्कीच सर, तुम्ही हा दिलेला महत्त्वाचा सल्ला इतर शाळा आणि पालक सुद्धा अंमलात आणतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्ही आम्हाला शाळेच्या संदर्भात जे मार्गदर्शन केलं सर, शाळेसंदर्भात जी माहिती दिली त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार sir.
Thank you sir, thank you.